सर्वसामान्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आणण्यासाठी विचार, विश्वास आणि विकास या त्रिसूत्रीवर आज एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन सेना या दोन पक्षांनी युती केली आहे. नरिमन पॉईंट येथील महिला विकास मंडळाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत दोन्ही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत युतीची घोषणा करण्यात आली. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर आदी प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या दोन्ही सेना असून रस्त्यावर अन्यायाविरोधात लढणाऱ्या सेना असल्याचं सांगितलं. एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना तर दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना आहे. मुख्यमंत्री असताना कॉमन मॅन म्हणून आपण काम केलं, आता DCM अर्थात डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वसामान्य माणूस, कार्यकर्ता हीच आपली सामाजिक बांधिलकी आहे. तळागाळातील माणसाची नाळ तुटता कामा नये हे आजवर पथ्य पाळल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणे लोकसभा मतदारसंघातील सर्व रेल्वे स्थानकांवर प्रवाशांसाठी मूलभूत सोयीसुविधा देण्यात मध्य रेल्वे प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांची आज भेट घेऊन बैठक घेत चांगलाच सज्जड दम देत लवकरात लवकर विकासकामं पूर्ण न केल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा दिलाय. RLDAच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. ठाणे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी DPR master प्लॅनच्या माध्यमातून 950 कोटी रुपयांचा प्रस्ताव 26 मे 2023 रोजी रेल्वे प्राधिकरणानं पाठवला. आपण निवडून आल्यापासून या विकासकामासाठी नियमित पाठपुरावा करत आहोत, मात्र अद्याप पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू झाली नाही. मास्टर प्लॅन पाठवून सुद्धा 2 वर्षांहून अधिक काळ लोटला तरी काम सुरू न झाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत नाराजी व्यक्त केली. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी ठाणे ते कासरवडवली या मेट्रो-४ प्रकल्पाचं काम सुरू आहे. यासाठी घोडबंदर रस्त्यावरील ओवळा आणि कासरवडवली येथील स्थानकांचं बांधकाम पूर्णत्वाच्या मार्गावर असून या स्थानकांवर ये-जा करणाऱ्या जिन्यांचं बांधकाम भर रस्त्यात करण्यात येत आहे. या कामांच्या त्रुटींवर बोट ठेवत MMRDAचा हा महम्मद तुघलकी कारभार असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभेचे संपर्कप्रमुख नरेश मणेरा यांनी केली आहे.
घोडबंदर रोड मुख्य रस्त्याचं सेवा रस्त्यात विलिनीकरणाचं काम सुरू असून या रस्त्याच्या मधोमध मेट्रो स्थानकाचे जिने उभारण्यात येत आहेत. त्यामुळे मेट्रो स्थानकाचे जिने रस्त्याच्या कडेला तयार करणं अपेक्षित आहे. परंतु हे जिने सेवा रस्ते आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध म्हणजे भर रस्त्यात उभारण्यात येत आहे. हा MMRDAचा मोहम्मद तुघलकी कारभार असल्याची टीका ओवळा माजिवडा विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी केली असून त्याचबरोबर एका लेखी पत्राद्वारे MMRDAचे महानगर आयुक्तांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिलाय. ठाणे कासारवडवली मेट्रो 4ची घोडबंदर रस्त्यावरील ओवळा आणि कासारवडवली ही स्थानकं बांधून तयार झाली आहेत. मेट्रो 4चं काम गेली काही वर्ष सुरू असून गेल्या वर्षी घोडबंदर मुख्य रस्त्याचं दोन्ही सेवा रस्त्यांमध्ये विलिनीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. मेट्रो आणि घोडबंदर रस्ता आणि सेवा रस्ता विलिनीकरणाचं काम ही दोन्ही कामं MMRDAकडूनच करण्यात येत असून या जिन्यांसाठीचा खर्च वाया जाणार असल्यानं या नुकसानीस आणि मोहम्मद तुघलकी कारभारास जबाबदार कोण असा सवालही नरेश मणेरा यांनी या पत्रात उपस्थित केला आहे. सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार योग्य प्रकारे मिळत नाहीत अशी सार्वत्रिक तक्रार असली तरी ठाणे सिव्हिल रुग्णालय मात्र याला अपवाद ठरत आहे. गरजू रुग्णांना महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि धर्मादाय रुग्णालय योजना अंतर्गत मोफत आणि गुणवत्तापूर्ण उपचार मिळवून देण्यात ठाणे सिव्हिल हॉस्पिटल मानवता धर्म पाळत आहे. सिव्हिल रुग्णालयात दररोज साधारणतः 600 ते 700 रुग्ण उपचारासाठी येत असून काहींवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया आणि उपचार नियमितपणे पार पाडले जात आहेत. रुग्णालयात काही सुविधा उपलब्ध नसल्यास अशा गरजूंना रुग्णांना तातडीनं दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्याची कार्यपद्धती सिव्हिल रुग्णालयात यशस्वीपणे राबवली जात आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली 2024 ते 2025 या कालावधीत जिल्हा रुग्णालय ठाणे येथून सुमारे 50 गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले. रुग्णालयात उपचार शक्य नसलेल्या जटिल प्रकरणांमध्ये संबंधित रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना तसंच धर्मादाय रुग्णालय योजनेअंतर्गत खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल करून त्यांच्यावर चांगले उपचार करण्यात आले आहेत.
करून घेतो. एकमेव उद्दिष्ट आहे की जे गरीब गरजू रुग्ण आहे, जे पैसे नाही खर्च करू शकत, काय इव्हन श्रीमंत असतील तरी काही इश्यू नाही, परंतु जे ज्यांना गरज आहे शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन ट्रीटमेंट वगैरेची, त्यांना मदत करणं हा एकमेव उद्देश आहे. त्यासाठी आमची अख्ख्या सिव्हिलची टीम, आमचे डॉक्टर असतील, नर्सेस असतील, ते हेल्प करायला तत्पर असतात आणि आम्ही मदत करतो. आतापर्यंत कितीतरी पेशंट आम्ही ह्या दृष्टीने ह्या याच्यामध्ये आम्ही त्यांना बाहेर आमच्याकडे जे शक्य सर्जरी होत नाही किंवा जे ट्रीटमेंट होत नाही ते आम्ही बाहेर करून दिलेले आहेत. आणि खरोखर त्या दृष्टीने, त्या अँगलने आम्हाला त्याचा खरोखर समाधान वाटतं आहे. आणि हा जो कार्य हा खूप चांगला आहे, जे आपण लोकांना मदतीचं काम जे करतो आहे. मी लोकांना एकच याद्वारे विनंती करेल, आव्हान करेल की तुमच्याकडे जे रुग्ण आहेत तुम्ही हताश होऊ नका कृपया. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आयुष्यमान भव असेल किंवा काही ट्रस्ट आहेत आपल्याकडे, सिद्धिविनायक ट्रस्ट असतील किंवा मग शिर्डीवाले साईबाबा ट्रस्ट आहे, अशा बऱ्याचशा ट्रस्टकडनंही काही पैसे आपल्याला मिळू शकतात, आपण ऑपरेशन करू शकतो. या लोकांना लक्षात ठेवा, जे अशक्य काही गोष्टी आहेत त्यांनी जर आम्हालाही अप्रोच केलं तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटाचे आमदार डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाट यांच्या नेतृत्वाखाली जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे पडळकर यांचं नाव न घेता करारा जवाब मिलेगा असा इशारा सुहास देसाई यांनी दिला. डॉ. जितेंद्र आव्हाड हे आज विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर धनंजय देशमुख यांच्यासह चालत असताना पडळकर यांनी अचानक गाडी थांबवून तसंच गाडीचा दरवाजा उघडून डॉ. जितेंद्र आव्हाड आणि धनंजय देशमुख यांना इजा करण्याचा प्रयत्न केला. डॉ. जितेंद्र आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळी केली. या घटनेचा निषेध म्हणून ठाणे शहरात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र चोराला अटक करा, मंगळसूत्र चोराला बेड्या घाला अशा घोषणा दिल्या. तसंच पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारले. यावेळी सुहास देसाई यांनी पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांना अर्बन नक्षल ठरवण्याचा अधिकार कोणी दिला? सत्ताधारी पक्षात असल्यानंच ही दादागिरी केली जात असेल तर तो लोकशाहीचा खून आहे. गुगलवर एका महाशयाचे फोटो आहेत. माझ्या हातात हा फोटो गुगलवरूनच घेतलेला आहे. असे लोक जर नेतृत्व करणार असतील तर महाराष्ट्राचं काय होणार? आमच्या डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय, परंतु लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा शंड नाही. या गोष्टीचा करारा जवाब मिळेगा असा त्यांनी इशारा दिला.